आज आपण समाजातला एक असा चेहरा बघणार आहोत की ज्याच्यामध्ये आपण एखाद्यावर प्रचंड विश्वास ठेवतो, पण समोरचा माणूस त्याचा विश्वासघात करतो. लक्षात ठेवा, विश्वास ठेवल्याशिवाय विश्वासघात करता येत नाही. आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला असा अनुभव येतो की अरे आपण ह्या व्यक्तीला एवढं चांगलं समजलं, ह्या व्यक्तीला असं समजलं, पण नेमकं ती व्यक्ती तशी नव्हती, नेमकी उलटी निघाली होती. बरं, ती उलटी निघू नाही तर सुलटी निघू, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नसतं, पण त्या व्यक्तीनं आपल्यालासुद्धा म्हणजे अश्व लावलेला असतो. अशा पद्धतीच्या गोष्टी अनेक घडलेल्या असतात. पण ठीक आहे, आता हे समजा एक नॉर्मली विषय झाला, कोणी कोणाला धोका दिला, दगा दिला, पण एकाच घरामध्ये राहून, एकाच ताटामध्ये खाऊन, एकाच आईच्या पोटी जन्माला येऊन, एकाच नावामध्ये, एकाच आडनावामध्ये राहूनसुद्धा जर धोका दिला जात असेल तर मात्र काय घडू शकतं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे छत्तीसगड या राज्यामध्ये. छत्तीसगड या ठिकाणचं कवर्धा हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं कुकदूर नावाचं पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बांगर नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये पंचम सय्याम नावाची व्यक्ती राहते. आता ही मध्यमवयीन व्यक्ती आहे. त्या व्यक्तीच्या बरोबर त्याची दोन मुलं राहत आहेत. त्यातला थोरला मुलगा आहे, त्याचं नाव आहे बिरसू राम सय्याम आणि याचं वय साधारण 33-35च्या आसपासचं आहे. याच्याबरोबर ती याची पत्नी आहे. आता त्या पत्नीचं नाव आपण चेंज केलं आहे, तिचं नाव आहे चंचल. आता या चंचलचा आणि बिरसूचा संसार चाललेला आहे, सुखानं संसार चाललेला आहे. तर यांच्या घरामध्ये याचा धाकटा मुलगा, कुणाचा पंच म्हणजे याचा धाकटा भाऊ म्हणजे बिरसूचा धाकटा भाऊ आहे, त्याचं नाव आहे भीम सय्याम. तर अशा पद्धतीनं थोरला भाऊ, धाकटा भाऊ, थोरल्या भावाची बायको आणि वडील असा हा परिवार आहे. आनंदाने त्या ठिकाणी ते राहत आहेत. आता वडील आणि दोन मुलं ही सगळेजण काम करतायत, कामानिमित्त घराच्या बाहेर जात आहेत आणि पत्नी जी आहे ती थोरल्या भावाची, थोरल्या मुलाची पत्नी ती घर सांभाळते आहे. तर अशा पद्धतीची यांची ही परिस्थिती आहे. घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थितीसुद्धा ठीकठाक आहे. घरामध्ये चांगलं आणि आनंदी वातावरण आहे. पण काही दिवसापासून थोरला मुलगा जो आहे त्याला दारूचं व्यसन लागलेलं होतं आणि तो अधूनमधून पाणीसुद्धा प्यायचा. म्हणजे तो इतका दारूच्या आहारी गेला होता, म्हणजे तो अधूनमधून पाणी प्यायचा म्हणजे दारूच पित असायचा अशी माहिती समोर येते. आता सतत तो नशेमध्ये असायचा. तारीख आहे 7 मार्च 2024. नेहमीप्रमाणे दिवसभर वडील आणि त्यांची दोन मुलं जी आहेत ते कामावरती गेले. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी वडील आणि धाकटा मुलगा घरी आले, लवकर घरी आले. पण अजूनही थोरला मुलगा जो आहे तो घरी आलेला नव्हता. आता 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजता हा थोरला बाबा लेझिम खेळत आला.
म्हणजे हलत डुलत हलत डुलत तो या ठिकाणी आला. त्यानं नको तेवढी दारू ढोसलेली, प्राशन केलेली होती आणि तो त्या ठिकाणी आला आणि न जेवताच तो झोपून गेला. आता दुसरा दिवस उजाडला. तारीख आहे 8 मार्च 2024, वार होता शुक्रवार. आता सकाळी सगळे नेहमीप्रमाणे उठले आणि आपापल्या कामाला लागलेले होते. मात्र मोठा भाऊ जो आहे बिरसू, तो मात्र उठलेला नव्हता. बराच वेळ झाला तरी तो उठेना. त्यानंतर मग त्या बायकोनं बघितलं, वडिलांनी, लहान भावानं बघितलं आणि लक्षात आलं की थोरला जो आहे त्याचा श्वास बंद झालेला आहे आणि अचानकपणे रात्री त्याचा मृत्यू झालाय हे त्या घरच्यांना समजलं. आता मोठ्या मुलाचा मृत्यू झालाय हे कळल्यानंतर मात्र घरामध्ये शोककळा पसरलेली आहेत. वडील, भाऊ, त्यानंतर ते त्याची पत्नी वगैरे यांनी सगळ्यांनी टाहो फोडायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर मग नातेवाईक वगैरे मंडळींना सांगण्यात आलं. काही जवळची मंडळी आहेत ती पटापट पटापट धावत पळत त्या ठिकाणी आलेली आहेत. आता भीमसायाम हा जो भाऊ आहे त्या भावानं, धाकट्या भावानं आपल्या थोरल्या भावाच्या अंत्यविधीची किंवा अंत्ययात्रेची तयारी सुरू केली होती. आता हळूहळू ही बातमी परत गावामध्ये पसरलेली होती आणि गावामध्ये पण शोककळा पसरली की हा बाबा कालपर्यंत चांगला होता, ठीक होता, ठीकठाक होता, असं असतानाही अचानकपणे त्याचा मृत्यू कसा काय झाला. आता गावातली लोकं यायची आणि मग ते बापाला विचारायची, त्या भावाला विचारायची, बाबा हे काय झालं, कसं झालं, काय झालं, कसं झालं. मग हे सांगायचे बाबा की अचानकपणे रात्रीमध्ये मृत्यू झाला किंवा त्याच्यामध्ये काही कोणाला कोणी सांग काय अटॅक आला आहे, कोणी म्हणते काय अचानकपणे त्याला हे असं झालं तसं झालं वगैरे वगैरे असं त्यांनी सांगायला सुरुवात केली. एका बाजूला हे चाललं होतं, दुसऱ्या बाजूला त्याच्या अंत्ययात्रेची तयारी जोरामध्ये सुरू होती आणि आता अंत्ययात्रेला सुरुवातसुद्धा झाली होती. मृतदेह तिरडीवरती ठेवलेला होता, तो घेऊन चाललेले होते. मात्र गावातल्या काही लोकांच्या मनामध्ये शंका होती की नेमका हा मृत्यू कशामुळे झाला होता. आता ज्यावेळेस धाकट्या भावाला विचारलं त्यावेळेस मग एकतर तो सांगायच्या ऐवजी काहीतरी उडवाउडीची उत्तरं द्यायचा आणि तो भावाची अंत्ययात्रा लवकर करण्यासाठीचा त्याचा प्रयत्न चाललेला होता. म्हणजे त्यामुळं कळत नव्हतं की नक्की हे काय घडलेलं होतं, कशामुळे घडलं. पण लोकांना संशय यायला लागला होता की असं का वागतायत. म्हणजे नातेवाईकांना येऊ द्या, पाहुण्या रावळ्यांना येऊ द्या, लोकांना येऊ द्या, सगळ्यांना येऊ द्या आणि नंतर अंत्ययात्रा करू. पण हा मात्र तो धाकटा भाऊ घाई करत होता आणि त्याच्यामुळे मग काही लोकांना शंका येते आणि शंका आल्यानंतर कुकदूर पोलीस आहेत त्या पोलिसांना माहिती दिली जाते. आता पोलिसांना माहिती मिळाली की या ठिकाणी एका संशयास्पद मृत्यू झाला आहे. त्यामुळे मग पोलीस जे आहेत ते बांगर गावामध्ये येतात. तिथं आल्यानंतर ते बघतात तर तो थोरला भाऊ जो आहे तर त्याचा अंत्यविधी सुरू होणार होता. आता त्याच वेळेस पोलीस त्या ठिकाणी आले आणि चौकशीला सुरुवात झाली. बॉडी जी आहे ती परत माघारी आणण्यात आली आणि आता हा मृत्यू कशामुळे झाला होता याचा तपास सुरू झाला. आता भावाच्या बोलण्यामध्ये विसंगती दिसून येत होती, त्यामुळे मग प्रत्येकाला पोलिसांनी वेगवेगळं घेतलं, भावाला विचारलं, वडिलांना विचारलं आणि ज्यावेळेस त्या भावाला विचारलं त्यावेळेस तो भाऊ वेगवेगळी उत्तरं देत होता.
म्हणजे ह्याच्यामुळे मृत्यू झाला, त्याच्यामुळे मृत्यू झाला अशा पद्धतीनं उत्तरं देत होता किंवा अटॅक आला असेल अशा पद्धतीची उत्तरं होती. पण ज्यावेळेस पोलिसांनी पोस्टमार्टमचा रिपोर्ट मागवला, कारण बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आणि त्याच्यानंतर जो रिपोर्ट आला त्याच्यामध्ये ही हत्या झालेली होती आणि ती गळा दाबून करण्यात आलेली होती. याचा अर्थ म्हणजे हत्या कोणीतरी केलेली होती आणि धाकटा भाऊ मात्र अंत्यविधीची घाई करतोय आणि सांगताना मात्र तो काहीतरी अटॅक आणि बाकीच्या गोष्टी सांगतोय, उडवाउडवीची उत्तरं, विसंगत उत्तरं देतोय. आणि त्यामुळे मग पोलिसांनी 8 मार्च 2024ला या धाकट्या भावाला ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यावेळेस तो गावातून पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता, पण त्याच वेळेस पोलिसांनी मग ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर मग त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि अत्यंत भंगार अशा पद्धतीची माहिती समोर आली, अत्यंत विदीर्ण करणारी माहिती समोर आलेली होती. धाकटा भाऊ भीम सय्याम यानं मोठ्या भावाची बिरसूची हत्या केलेली होती हे त्यानं कबूल केलेलं होतं. पण हत्या का केली आणि कशी केली होती? आता हा सय्याम परिवार आहे, त्या परिवारामध्ये बाप राहतो आहे, थोरला मुलगा आहे, त्याची बायको आहे आणि धाकटा मुलगा आहे, अशा पद्धतीनं यांचा संसार सुरू होता. पण मोठ्या भावाचा संसार सुखानं सुरू असताना अनेकदा वडील आणि मोठा भाऊ जो आहे ते कामावरती निघून जायचे, घरामध्ये धाकटा भाऊ असायचा आणि नंतर मग त्याची त्या वहिनीबरोबर ती म्हणजे चंचलबरोबर ती थट्टा मस्करी सुरू व्हायची. हळूहळू या दोघांच्यामध्ये, चंचलमध्ये या धीरामध्ये मग जवळीक निर्माण झाली. त्याच्यानंतर मग अत्यंत किळसवाणे असे संबंध यांच्यामध्ये तयार झाले. आता तरुण धीर आणि अनुभवी भाभी, आता यांच्यामध्ये अनुभवांची देवाणघेवाण व्हायला लागली. पण हे सगळं जे होतं ते लपून छपून होतं. मात्र अनैतिक संबंध हे कितीही लपवले तरीही ते लपत नसतात आणि एक दिवस ते उजेडामध्ये येतात आणि त्या पद्धतीने ते उजेडामध्ये आलेले होते. आता कालांतराने ही बाब पतीला सुद्धा कळलेली होती की आपली पत्नी आणि आपला धाकटा भाऊ यांच्यामध्ये अशा पद्धतीचे संबंध आहेत. आता इथं आपलाच दात आणि आपलाच ओठ, कारण याला टेन्शन यायला लागलं. एका बाजूला आपली पत्नी आहे जिच्यासाठी आपल्याला 7 जन्म एकत्र राहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला लहान भाऊ आहे जो आपण आपल्या म्हणजे आईच्या म्हणजे आपल्या पाठीवरती पाय देऊन तो मागं आलेला आहे किंवा एकाच आईच्या पोटी आपण जन्म घेतलेला आहे, एकाच घरामध्ये आहोत, एकाच आडनावाचे आहोत आणि आपण एक घासातला घास खातोय आणि याच्यामध्येच हा भाऊ आपल्याशी असं वागतोय आणि त्याच्यामुळे आता काय करायचं त्याला कळत नव्हतं, बाहेर कोणाला सांगू शकत नव्हता आणि त्यामुळे यानं बायकोला आणि त्या भावाला दोघांनाही समजावलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि देवर आणि भाभी यांच्यामधले जे संबंध आहेत ते मधुर संबंध सुरू होते. आता याच्यामुळे तो पती जो आहे तो डिप्रेशनमध्ये गेला होता. आता टेन्शन कमी करण्यासाठी मग दारू प्यायला सुरुवात केली त्यांनी, पण या दोन किळसवाण्या लोकांना याचा फायदा झाला, कारण तो सतत दारू प्यायचा. दारू पिल्यामुळे तो नीट जेवण करत नसायचा, सतत नशेमध्ये असायचा आणि या गोष्टींमुळे हे दोघंजण जे आहेत त्यांना एकत्र यायला मिळायचं किंवा ह्याचा गैरफायदा ती मंडळी घ्यायला लागले होते आणि याच्यामुळे मग त्या वहिनीच्या सगळ्या गरजा हा दीर पूर्ण करायला लागलेला होता. अशा पद्धतीनं निर्लज्ज खेळ त्या ठिकाणी चालू होता. आता यावेळेस एक दिवस त्या धाकट्या भावानं विचार केला की जर समजा आपण आपल्या थोरल्या भावाला मारून टाकला तर त्याची बायको आपल्याला मिळेल, त्यानंतर त्याची संपत्ती आपल्याला मिळेल आणि मग त्यानं आपल्या सख्ख्या भावाचा खून करण्याचा प्लॅन सुरू केला होता. 7 मार्च 2024ला गुरुवारी रात्री मोठा भाऊ जो आहे बिरसू तो उशिरा घरी आला होता. आता अगोदरच तो दारूच्या नशेमध्ये होता आणि न जेवता तो झोपलेला होता. काही वेळानं धाकटा भाऊ त्याच्या खोलीमध्ये गेला आणि त्याला अगदी लाडागुडीनं बोलायला लागला आणि त्याला म्हटला की मी तुला मालिश करून देतो आणि त्यानं मोठ्या भावाची मालिश करायला सुरुवात केली. मालिश करता करता त्यानं त्या भावाचा गळा आवळला आणि त्या ठिकाणी आता थोरला भाऊ जो आहे तो त्याचा आवाजही निघू शकत नव्हता, कारण तो दारूच्या नशेमध्ये होता, त्यामुळे तो विरोधही करू शकत नव्हता आणि याच्यामुळे धाकट्या भावानं त्याची गळा आवळून हत्या केली आणि त्याचा मृतदेह बेडवरती तसाच टाकला आणि नंतर धाकटा भाऊ तिथून निघून गेला. आता दुसऱ्या दिवशी पती उठत नाही म्हणून त्या पत्नीनं पाहिलं, त्यानंतर घरातल्या लोकांनी पाहिलं, भावांनी पाहिलं, वडिलांनी पाहिलं, पण तो काय उठला नाही आणि मोठ्या भावाचा मृत्यू झाला आहे हे या ठिकाणी समोर आलं होतं. पण आता मृत्यू कशामुळे झाला असेल, त्याच्यामुळे मग ते दारूमुळे झाला किंवा अटॅकमुळे झाला, अशा पद्धतीनं यांनी लोकांना सांगायला सुरुवात केली. आणि एक लोकांचं वाक्य ठरलेलं असतं, म्हणजे कुणी कितीही दुसऱ्याचं ओरबडत असलं ना तरी लोकं म्हणतात काय कोणाच्या जीवनाचा भरोसा नाही बाबा, आज काय काय होईल सांगता येत नाही, नाही कोणाचा भरोसा आणि उधार माल द्यावा कैसा वगैरे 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 अशा पद्धतीनं बोलण्याच्या बाता आहेत ते प्रत्येकजण बोलत असतो, पण जिथं काय करायचं लफडी ते करतच राहतो. तर अशा पद्धतीनं आता झालं बाबा सुरू, कोणाचा काय भरोसा नाही वगैरे वगैरे अशा पद्धतीनं गोष्टी सुरू झाल्या आणि त्या भावाची अंत्ययात्रा निघालेली होती. गावात बातमी गेलेली होती, लोकं यायला लागले होते, लोकं विचारायला लागले होते. धाकटा भाऊ मात्र वेगवेगळी उत्तरं देत होता आणि मयत सजली होती, स्मशानभूमीकडे चाललेली होती आणि आता भावाला जाळलं जाणार, माझ्या आणि माझ्या वहिनीमधला काटा दूर जाणार, म्हणजे आम्ही दोघंही मौज मजा करायला मोकळे, अशा पद्धतीचा विचार त्या भावाच्या मनामध्ये चालू आणि त्या गावकऱ्यांच्याही मनामध्ये शंका यायला लागली होती की हा कसा काय मेला, ठणठणीत होता. त्यानंतर आता हा जो धाकटा भाऊ आहे त्याला लवकर जाळायची का घाई करतो आहे. त्याचबरोबर ती हा धाकटा भाऊ आणि त्याची थोरल्याची पत्नी यांच्यामधले संबंधसुद्धा जगजाहीर झाले होते आणि त्यामुळे मांजर आणि दारू कितीही डोळे बंद करून पिली तरीसुद्धा जग पाहत असतं, हे त्या लोकांनी बोक्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता त्याच्यामुळे मग गावातील काही मोबाईल धारक लोकांनी पोलिसांना कळवलं. काही वेळात पोलीस त्या ठिकाणी आले आणि पुन्हा मयत माघारी नेली आणि पुढच्या तपासामध्ये हे सगळं सत्य उघड झालेलं होतं आणि धाकटे बंधुराज यांना अटक करण्यात आली. तर अशा पद्धतीनं थोरल्या भावाच्या बायकोच्या प्रेमामध्ये धाकट्या भावानं आपल्याच भावाचा मर्डर केलेला होता.
तर अशा या बंदूक गेमची ही कहाणी इथं समाप्त झाली. आता या सगळ्या प्रकरणांना आपल्याला धडा काय मिळतो? दारू पिणाऱ्यांनी यातून फार मोठा धडा घेतला पाहिजे की आपल्यामुळे किंवा आपल्या पिण्यामुळे आपल्याला काय फायदा झाला, आपण आपल्या बायको आणि मुलांच्या गरजा पूर्ण करू शकतो का, दारूमुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक किती नुकसान झालं हे समजून घेतलं पाहिजे. आणि जाता जाता हीच विनंती करतो की दारू पिल्यामुळे किती दुष्परिणाम होतात हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा लोक दारू पितात आणि स्वतःचं आयुष्य, स्वतःचा संसार उद्ध्वस्त करतात. त्या सगळ्यांना विनंती आहे की बाबांनो, आता तरी त्या गोष्टीपासून दूर राहायला सुरुवात करा. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.